शरीर सुख, शरीर संबंध हे सगळं म्हटलं की एक स्त्री आणि एक पुरुष हे दोन आपल्या नजरेसमोर येत असतात. कारण हे ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला शरीर सुख मिळवायचं असतं, त्या शरीर सुख मिळवण्याचे जे व्हॅलिड मार्ग आहेत त्याच्यामधला जो शरीर संबंध, लग्नानंतर स्थापित झालेले शरीर संबंध असतील किंवा आजकालच्या काळामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये तयार झालेले संबंध असतील, हे सगळे शरीर संबंध ज्या वेळेला प्रस्थापित होतात त्यावेळेला एक योग्य मार्ग असतो असं समाजाने जो मान्य केलेले मार्ग आहेत त्याच मार्गावरून आपण खरं तर पुढे जायचं असतं. परंतु काही व्यक्ती अशा असतात की त्यांना शरीर संबंधांच्या बाबतीमध्ये त्यांची जी व्याख्या असते ही अत्यंत वेगळी असते. शरीर संबंध म्हटलं की त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये काही गोष्टी वेगळ्या येत असतात आणि जर का ह्या सगळ्या गोष्टी समोरच्याच्या मनाविरुद्ध जाऊन जर का प्रत्यक्षात उतरवायचं म्हटलं तर मात्र या व्यक्तीच्या नशिबी साक्षात मरण येत असतं. अशीच घटना आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत भिवंडीमध्ये. भिवंडीमध्ये कारिवली गाव आहे. या गावामध्ये फरहत शेख नावाचे एक 52 वर्षाचे गृहस्थ आहेत. आता भिवंडी हा भाग आहे हा पॉवरलूमचा भाग आहे. त्याच्यामुळे पॉवरलूममध्ये काम करण्यासाठी अनेक कुशल अकुशल अशा स्वरूपाचे कारागीर या भागामध्ये लागत असतात. त्याच्यामुळे उत्तर प्रदेश, बिहार आणि भारतातल्या अनेक राज्यांमधून भिवंडीसारख्या ठिकाणी कुशल अकुशल काम करण्यासाठी म्हणून 20-22 वर्षापासून ते अगदी 40-50 वर्षापर्यंतचे अनेक व्यक्ती या भागामध्ये राहत आहेत. अशातलाच एक तरुण म्हणजे काजू कुमार याचं नाव आहे. हा काजू कुमार फरहत शेख यांच्या पॉवरलूममध्ये काही वर्षांपासून काम करतोय. साधारणपणे 1-2 वर्षापासून या पॉवरलूममध्ये काम करतोय अशी माहिती समोर येते. 12 एप्रिल 2025चा दिवस होता. या दिवसापासून फरहत शेख त्यांच्या घरापासून गायब झालेले आहेत. त्यांचा ठाव ठिकाणा कुठेही लागत नाही आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी, मुलं असा संपूर्ण भरलेला असा त्यांचा परिवार आहे आणि या भरलेल्या परिवारातून 52 वर्षाचे फरहत शेख कुठे गायब झाले, त्याच्यामुळे सगळीकडे यांची शोधाशोध सुरू झालेली आहे आणि घरच्यांनी police स्टेशनमध्ये त्याची वर्दी देखील दिली आहे. आता भिवंडी police स्टेशनचे जे police आहेत हे कामाला लागले आहेत, त्यांचा तपास सुरू झालेला आहे. 16 एप्रिल 2025 या दिवशी फरहत शेख यांची जी गाडी आहे किंवा यांची बाईक आहे, ही बाईक कारिवली गाव याचं जे स्मशानभूमी आहे या स्मशानभूमीच्या आसपास सापडलेली आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी जो CCTV आहे याच्या माध्यमातून आता तपास सुरू केला आहे. त्यावेळेला एक गोष्ट पोलिसांच्या लक्षात आलेली आहे, हे त्यांच्या बाईकने कुठेतरी जात होते आणि त्यांच्या मागे एक पिवळा टी शर्ट घातलेली एक तरुण बसलेला होता. त्याच्यामुळे मग पोलिसांनी या संदर्भामध्ये चौकशी केलेली आहे, घरच्यांकडे चौकशी केलेली आहे. त्यावेळेला घरच्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या मागे बसलेला जो तरुण आहे हा काजू कुमार याचं नाव आहे आणि हा मूळचा उत्तर प्रदेशमधले जौनपूर भागामधला हा तरुण आहे. परंतु हा काजू कुमार काही दिवस झाले तो देखील कामावर येत नव्हता. त्याच्यामुळे मग पोलिसांचा जो संशय आहे हा बळावलेला आहे. पोलिसांनी तातडीने त्यांचं जे पथक आहे हे जौनपूर भागामध्ये रवाना झालेलं आहे आणि मोबाईलच्या लोकेशनच्या साहाय्याने पोलिसांनी काजू कुमारला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर मग भिवंडी या ठिकाणी ते त्याला घेऊन आलेले आहेत आणि मग अत्यंत धक्कादायक अशी माहिती या काजू कुमारने पोलिसांना दिलेली आहे.
एकतर हा काजू कुमार फरहद शेख यांच्याकडे काम करत होता. फरहद शेख हे त्याच्या वडिलांच्या वयाचे होते, 52 वय त्याच्यामुळे, आणि या काजू कुमारचं वय 21. दोघांमध्ये खरं तर एक वडील मुलासारखं अशा प्रकारे नातं तयार व्हायला पाहिजे होतं, परंतु काजू कुमार याच्यावरती फरहद शेख यांची वाईट नजर होती. आता एक मध्यमवर्गीय असलेल्या व्यक्तीची एका तरुणावरती वाईट नजर कशी काय असेल, परंतु माहिती अशी समोर येत आहे की फरहद शेख हे मागील 6 ते 7 महिन्यापासून काजू कुमारला त्याच्यासोबत अनैसर्गिक शरीर संबंध ठेवण्यासाठी दबाव आणत होते, त्याला त्रास देत होते. त्याच्यामुळे या सगळ्या त्यांच्या वागण्याला कंटाळून काजू कुमारने या फरहद शेख यांना जंगलामध्ये बोलून घेतलं आहे आणि त्यांचा शिरच्छेद केला आहे, त्यांचा जो गळा आहे हा कापलेला आहे आणि त्यांचा खून केला आहे. असा प्रकारचा कबुली जबाब त्याने पोलिसांना दिलेला आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्याला police कोठडी दिलेली आहे. न्यायालयासमोर त्याला आता समोर हजर केलेला आहे. आता या संपूर्ण घटनेमधून आरोपीला योग्य ती शिक्षा होईलच, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की कोणत्याही प्रकारे जर का शरीर संबंध असतील तर हे शरीर संबंध अत्यंत व्हॅलिड असावेत, निकोप असावेत. आपण कुठल्याही व्यक्तीला, मग ती स्त्री असेल पुरुष असेल, शरीर संबंधासाठी दबावामध्ये आणू शकत नाही, हे कायद्याच्या विरुद्ध आहे. आणि दोन पुरुषांमध्ये शरीर संबंध तयार होत असतील तर निश्चितच जरी आजकाल कायद्याच्या एका परिभाषेमध्ये हे संबंध व्हॅलिड असले तरीसुद्धा त्याला दोन्ही व्यक्तींची संमती असायला पाहिजे. जर का एखाद्या व्यक्तीची संमती नसेल तर याला बलात्काराचंच स्वरूप देण्यात येऊ शकतं किंवा समोरची व्यक्ती तुमच्यावर अशा प्रकारे सूड उगवू शकते. आता ही संपूर्ण जी माहिती आहे ही ज्या प्रकारे माध्यमांमधून आलेली होती त्याप्रमाणे आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला कशी वाटली, आपल्याला अशा स्वरूपाचे आपल्या अवतीभोवतीच्या भागांमध्ये काही अनुभव आहेत का, ते देखील आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.